नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हुमणी अळीचा नायनाट किंवा पूर्णपणे बंदोबस्त कशा प्रकारे करू शकतो हे बघणार आहोत. तुम्ही बघा, हुमणी अळीचा प्रादुर्भाव बऱ्याच शेतकऱ्यांना भेडसावतो. जर योग्य वेळी उपाययोजना जर नाही केल्या तर ते आपल्या पिकातून खूप मोठ्या प्रमाणात नुकसान करू शकते. जवळपास चाळीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत नुकसान ही हुमणी अळी करते. त्याचबरोबर आपल्या पिकातून उत्पादनही ही अळी घटू शकते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हुमणी अळी ओळखायची कशी, तर ती तुम्ही बघू शकता फोटोमध्ये. पांढऱ्या रंगाची आणि हाताच्या बोटासारखी जाड असते. ती धारदार टोकाने जमीन पोखरून मुळे कुरतडत फिरते. ही अळी तुम्ही बघा जमिनीवर कधीच दिसणार नाही. ती आतल्या आत जमिनीत फिरून पिकांची मुळे कुरतडत फिरते. त्याने आपले पीक हळूहळू सुकते आणि कालांतराने काही दिवसानंतर ते आपल्याला वाळलेल्या स्वरूपात दिसते. आपल्याला या ठिकाणी काही कल्पना म्हणजे माहिती होत नाही. तिचा जीवनक्रम आतल्या आत चालूच राहतो. एक झाड झालं की दुसरं झाड, तिसरं झाड असं ती करत सर्व झाडांचा या ठिकाणी नायनाट करत फिरते. त्यामुळे आपले पीक हे पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकते. तर हे झाले हुमणी अळीविषयी. आता आपल्याला तिचा नायनाट करावा लागेल. तर ते कशा प्रकारे करावा जेणेकरून आपले पीक वाचू शकेल आणि त्यातून मोठ्या प्रमाणात उत्पादन निघू शकेल. बऱ्याच वेळा काय होते, आपण ड्रिचिंग करून घेतो तरी पण फरक पडत नाही. त्याचे कारण आहे ते म्हणजे आपण ड्रिचिंग करतो त्यावेळेस ही अळी दुसऱ्या ठिकाणी असते, त्यामुळे ही हुमणी अळीला या ठिकाणी काहीही होत नाही. आपल्याला आधी जाणून घ्यावे लागेल की या अळीचा प्रसार कोठून होतो. तर तुम्ही बघा, आपण शेतामध्ये शेणखत टाकतो त्यामध्ये या अळींची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर असते. आपल्याला हे पण माहिती असायला हवे की या अळीची लाईफ सायकल कशी आहे. सर्वात प्रथम भुंगा असतो, तो कालांतराने अंडे घालून त्यातून पिल्ले निघून तो अळीच्या स्वरूपात बाहेर येतो. जगली वाचली तर ती कोश अवस्थेत जाऊन पुन्हा भुंगा तयार होतो. असाच तिचा जीवनक्रम चालू असतो. शेतकरी मित्रांनो, याची प्रौढ अवस्था असते ती म्हणजे भुंगा. तुम्हाला भुंगा हा कडुलिंब, बाभळ या झाडांवर प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात दिसतात. खास करून पावसाळ्यामध्ये तुम्ही बघू शकता खूप मोठ्या प्रमाणात झाडांवर भुंगे असतात. तर मित्रांनो, तुम्ही जर हुमणी अळी नियंत्रणासाठी मे किंवा जूनमध्ये रात्रीच्या वेळी कडुलिंब किंवा बाभळीवरील भुंगे गोळा करून तुम्ही नष्ट करू शकता. त्याचबरोबर तुम्ही शेताची खोल नांगरट करून अळ्या व कोश मातीच्या बाहेर येऊन पक्षी त्यांना सहजरित्या खाऊन टाकतील.
किंवा पावसाळ्याच्या सुरुवातीला रात्री तुम्ही प्रकाश सापळे लावून भुंगे आकर्षित करून त्यांना सहज मारू शकतात. त्याचबरोबर तुम्ही जैविक नियंत्रण पण करू शकता. त्यामध्ये तुम्ही मेटारायझियम ॲनोसोप्ली या जैविक बुरशीनाशकांची दहा किलो प्रति हेक्टरी शेणखतात मिसळून घेऊन तुम्ही शेणखत टाकू शकता. त्याचबरोबर तुम्ही रासायनिक पद्धतीने आळवणी पण करू शकता. त्यामध्ये तुम्ही क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के प्लस सायपरमेथिन पाच पर्सेंट कॅनॉन किंवा हमला दोन लिटर प्रति एकर प्रमाणे ड्रिचिंग करू शकता. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास आमच्या शेतकरी मित्र चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, धन्यवाद.